नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. कालच संपूर्ण जगाने जागतिक जल दिवस हा साजरा केला. जल, पाण्याचे जे महत्व आहे ते आपल्या प्रत्येकालाच माहिती आहे की किती आपल्या आयुष्यात महत्वाचं आहे. परंतु बदलापूर शहरात जर आपण पाहिलं तर गेल्या काही वर्षांपासून एक प्रश्न महत्वाचा असा उपस्थित राहत होता, तो म्हणजे पूर नियंत्रण रेषा. खरं तर शासनाने ब्ल्यू लाईन, रेड लाईन आखली तर खरी, परंतु याबाबत अनेक नागरिकांमध्ये संभ्रम आपल्याला पाहायला मिळते. गेल्या मागील दिवसात जर आपण पाहिलं तर बदलापूर पूर नियंत्रण रेषा समितीच्या वतीने 3 दिवस उपोषण देखील ठेवण्यात आलं होतं. प्रशासनातर्फे आश्वासन दिल्याने हे उपोषण मागे देखील घेण्यात आलं होतं. परंतु याच विषयी गाढा अभ्यास असलेले बदलापूर शहराचे विकास पुरुष आपल्यासोबत असणारे, खरं तर पाणी याविषयी त्यांचा अभ्यास जो आहे गेल्या अनेक वर्षांपासून ते याविषयी अभ्यास करत आहेत. पोशीर धरण असेल किंवा इतर अन्य बदलापूरच्या विकासाच्या गोष्टी असतील, त्यामध्ये त्यांचं योगदान नक्कीच महत्वाचं मानलं जात आहे. आज आपल्यासोबत राम पातकर असणार आहेत, आपण त्यांच्याशी याविषयी जाणून घेऊया नेमकं पूर नियंत्रण रेषा का आखण्यात आली, कधी आखण्यात आली आणि तिची योजना आता काय असणार आहे पुढे. सर, स्वागत आहे ठळक वार्तामध्ये. काय सांगाल, गेल्या अनेक वर्षांपासून हा वाद जो आहे पुन्हा एकदा समोर आलाय, नेमका हा विषय काय आहे पूर नियंत्रण रेषेचा?
नमस्कार. पूर रेषा म्हणजे काय, एक 25 वर्षापूर्वी मध्ये 25 वर्षामध्ये जास्तीत जास्त पूर कुठे आला आणि कसा आला, तर त्याची एक नदी लागून जी रेषा मारली जाते त्याला रेड लाईन म्हणतात. आणि 100 वर्षात जास्तीत जास्त किती पाऊस पडला आणि पुराचा कुठे कुठपर्यंत पोहोचला, ती जी रेषा मारली जाते त्याला म्हणतात ब्लू लाईन. मला असं वाटतं की ह्या सगळ्या विषयाचं पूर्ण स्टडी करून आम्ही एक प्रस्ताव दिला. <clears throat> आता काय झालं की बांधकामामध्ये की तुम्ही सगळ्यात जास्त रोजगार मिळू शकतो आणि आता सरकारने एक GR काढला, तो 1989 साली काढला, त्याच्यामध्ये काही रेड लाईन ब्लू लाईन आखाव्या आणि त्याच्यामध्ये बांधकामाला परवानगी देऊ नये असं काही नव्हतं. पण 2015 साली जो GR काढला त्याच्यामध्ये ब्लू लाईन आणि रेड लाईनमध्ये काही बांधकामं 0.45 सेंटीमीटर आणि उंची घेऊन प्लिन उंच करून बांधकाम करण्यास परवानगी देण्यात आली. परंतु ब्लू लाईनच्या आतमध्ये जेवढी बांधकामं असतील त्याला त्यांनी बांधकामाला परवानगी दिली नाही. आता मला असं वाटतं की आपला शहराचा विकास आराखडा मंजूर झाला, त्याच्यामध्ये जी झोन रिझर्वेशन दाखवण्यात आलं, आर झोनचं रिझर्वेशन दाखवण्यात आलं. हा एक प्रकारचा अन्याय आहे की त्या जमिनी रेसिडेन्शियल असताना सुद्धा आणि बांधकाम जगामध्ये नदी लागूनच होतात. आता CRZ पूर्वी 500 मीटर होता तो 50 मीटर वरती आला आणि बांधकाम परवानगी द्यायला सुरुवात केली. एवढं बांधकामाचं महत्व आलं. आता साधारण काही लोकांचं समाजामध्ये गैरसमज तयार करून देतात. काही अधिकारी असं म्हणत, आम्ही ज्यावेळेस प्रयत्न करत होतोय की तुम्ही लोक मारण्याचं काम करताय, रेड लाईन प्लॅनमध्ये बांधकाम परवानगी म्हणजे लोक मारण्याचं काम करतात. पण प्रत्यक्षात माझा अनुभव असा आहे की मी नगराध्यक्ष असताना जेवढा 2005 साली जो पूर आला त्यावेळेस का आला, तर त्याच्यामध्ये नाले साफ नव्हते, नाले नदीला मिळण्यासाठी चोकअप झाल्या होत्या, मोऱ्या चोकअप झाल्या रेल्वेच्या, असे अनेक उदाहरणं आहेत. पण ज्या वेळेस आम्ही साफ केल्या त्यानंतर पूर बहुतेक कमीच आला, कुठेही आला नाही. म्हणजे पूर्वी थोडा जरी पाऊस पडला तरी बाजारात पाऊस पूर येत होता. परंतु जर आपण फ्लड कंट्रोल करण्यासाठी उपाययोजना केल्या तर पूर आला तरी लोकांचं नुकसान होऊ शकत नाही. आता रिअल टाइम असेसमेंट आलेलं आहे की तुम्हाला पूर यायच्या 2 दिवस अगोदर तुम्हाला कल्पना येते आता पूर येणार आहे. जसं आपण आग लागली तर काही रेफ्युजी सेंटर आपण तयार केलेले आहेत, प्रत्येक बिल्डिंगमध्ये फ्लॅट ठेवलेले आहेत, तिथे राहू शकतो, तिथे जाऊ शकतो. अशा प्रकारे पूर आला तर काय काय योजना करू शकतात याचा एक स्टडी, अभ्यासपूर्वक रिपोर्ट. तसं नेदरलँडला, नेदरलँड प्रत्यक्षात समुद्र सपाटीपासून खाली आहे आणि त्यामुळे कितीतरी भरती आली तर पाणी त्याच्यामध्ये येतं, पण त्यांनी खूप चांगला उपाययोजना केल्या.
बरोबर.
उदाहरणार्थ गुजरातमध्ये काही तापी नदीवरती त्यांनी केलेलं आहे, सुरतला केलेलं आहे की वॉटरफ्रंट डेव्हलपमेंट केलेलं आहे. आता वॉटरफ्रंट डेव्हलपमेंट केल्यानंतर गॅब्रिन वॉल बांधली, म्हणजे पूर नदीचं पाणी शहरात येणार नाही अशी व्यवस्था केली, नदी खोल केली, नदीमध्ये बोर्स टाकल्या की जेणेकरून पाणी आलं की त्यांचं जेवढं विस्तार होईल पाण्याचा की तिथे बोर्स टाकल्यामुळे तिथे पाणी खाली जाऊ शकतं, म्हणजे पाण्याची पातळी जी आहे नदीची ती कमी होऊ शकते. नंतर वॉटर पॉन्ड्स, ऑलिम्पिक दर्जाचे पॉन्ड्स बांधले की त्याच्यामध्ये 2.5-2.5 लाख लिटरचे आपण बँकलाच पॉन्ड्स बांधले तर पाणी नदीला येणार नाही की जिथे पॉन्डमध्ये त्याचा म्हणजे आता यांनी देवेंद्र फडणवीसनी सगळ्यात चांगली योजना आणली की ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारचे तळ निर्माण करायचं आणि त्याच्यामुळे पाणी नदीला येणार नाही, त्याचा फायदा तिथल्या शेतकऱ्यांना होईल, तिथल्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होईल, जनावरांना होईल, प्राण्यांना होईल.
बरोबर. बरोबर.
अशा प्रकारची चांगली योजना करू शकतो. अशा प्रकारची योजना ग्रीन टॉप म्हणजे बिल्डिंगवरती आपण जर शेतीसारखं ग्रीन कुंड्या लावल्या, आपल्या झाडं लावली आणि ते जर पाणी शोषून घेतलं तर मला असं वाटतं की आम्ही अशा प्रकारचा एक अभ्यास केला. कंपाऊंडला लागून आपण कडू मेहंदी लावली. कडू मेहंदी ही एका स्क्वेअर मीटरला 35 लिटर पाणी होल्ड करू शकते.
बरोबर.
त्यामुळे पाणी नाल्याला मिळणार नाही, नाला नदीला मिळणार नाही, त्यामुळे नदीला पूर येण्याची शक्यता कमी होऊ शकते. रेन वॉटर हार्वेस्टिंग करायचं, टेरेसचं पाणी खाली भूगर्भामध्ये जर आपण टाकलं तर मला असं की पाण्याची भूगर्भातील पाण्याची पातळी वाढू शकते आणि त्यामुळे नदीला लावू शकत नाही. आणि मला असं वाटतं की अशा अनेक योजना आहेत की ज्याच्यामुळे पूर कंट्रोल करू शकतं. आजपर्यंत सरकारने त्यावरती लक्ष दिलं नाही, आता हे सरकार लक्ष देते. एक साधारण उदाहरण द्यायचं म्हणाला की आपल्याकडे कोकणामध्ये 2000 मिलीमीटर ते 3000 मिलीमीटर पाऊस पडतो. मग 3000 मिलीमीटर एवढा पाऊस एकाच वेळी पडला, मग किती इंच पाऊस पडतो एकाच दिवशी? 3 दिवस जर जास्त पाऊस पडला तर पूर येतो. मग ते पाणी आपल्याला नदीला मिळतं, नदी लगेच आपल्याकडे 16 किलोमीटरवरती खाडी आहे, उल्हास खाडी, उल्हास खाडीला मिळतं, ते पाणी वेस्ट जातं, खाडीला मिळतं म्हणजे वेस्ट जातं. त्याचं जर नियोजन केलं, वॉटर मॅनेजमेंट केलं, तर मला असं वाटतं की मागच्या बजेटमध्ये सरकारने अशा प्रकारची योजना घेतली. त्या योजनेमध्ये ते पाणी उचलायचं आणि ते भातसामध्ये टाकायचं, पंपिंग करून भातसामध्ये टाकल्यानंतर भातसातलं ते जेवढं पाणी आपण उल्हास नदीचं उचललंय तेवढंच पावसाळ्यात फक्त तेवढंच पाणी उचलायचं आणि ते बाहुली धरणामध्ये टाकायचं इगतपुरी इथे, आणि इगतपुरी बाय ग्रॅव्हिटीने नगर म्हणजे मराठवाड्याला द्यायचं, म्हणजे मराठवाड्याला जो आज पाण्याचा प्रश्न आहे तोही निकाली निघू शकतो. अशा प्रकारच्या योजनेला राज्य सरकारने मंजुरी दिली, त्याचं बजेटला प्रोव्हिजन केली, त्याचं DPR आलेलं आहे. आणि अशा प्रकारचं झालं तर मला असं वाटतं नदीला पूर येणार नाही. आणि आतापर्यंत म्हणजे आम्ही आणि आमची विस्पुते म्हणून इथे एक व्यापारी आहेत, त्यांच्याबरोबर दमामोरे म्हणून डॉक्टर दमामोरे इरिगेशनमध्ये खूप प्रख्यात आहेत, त्यांचं नाव होतं, मोठे मोठे त्यांनी प्रकल्प केले आहेत, त्यांच्या अंडर झालेले आहेत. त्यांच्याशी आम्ही चर्चा केली बराच वेळ. ते म्हणाले आजपर्यंत आपण असाही विचार नाही केला की धरणं बांधली ती पिण्याच्या पाण्यासाठी, इरिगेशनसाठी बांधली, पण पूर नियंत्रणासाठी आजपर्यंत धरणं बांधले नाही. तर आम्ही 1995 पासून मी खूप फॉलोअप करतोय. मी रामभाऊ कापसे त्यावेळेस फार पाठीमागे लागले होते की पोशीर व्हावं. तर मला असं वाटतं की पोशीर म्हणजे साधारण दोन खोरं आहेत, एक उल्हास खोरं आणि तानसा खोरं. तानसा खोऱ्याचं पाणी आपल्याकडे येत नाही, उल्हास खोऱ्याला येत नाही. पण उल्हास खोरं जर पाणी कमी करायचं असेल तर शाई, काळू अशा प्रकारची धरणं आता प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. लँड ॲक्विजिशनला जर शेतकऱ्यांना चांगला दर दिला तर शेतकरी देऊ शकतात, ती धरणं झाली. आणि पोशीर हा खूप आपण मागे लागलोय. आता सरकारने त्याच्यासाठी सर्वेसाठी पैसे मंजूर केलेले आहेत. पोशीर आणि शिल्लार हे दोन धरणं झाले तर मला असं वाटतं की पाणी नदीला येणारच नाही. त्याला 792 MLD पाणी आपल्या जिल्ह्याला मिळू शकतो, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निकालात निघू शकतो. 50 वर्ष पाण्याला आपल्याला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न राहणार नाही, कारण ईश्वराने आपल्याला दिलेला पाऊस जो पडतो 2000 ते 3000 मिलीमीटर, इस्रायलला तर 600 मिलीमीटर पाऊस पडतो, तरी त्याचं पाण्याचं मॅनेजमेंट नियोजन इतकं परफेक्ट आहे की त्यामुळे शेती पण चांगल्या प्रकारे केली जाते. पिण्याचा पाण्याचा प्रश्नही त्यांचा निकालात निघालेला आहे. अशा प्रकारचं नियोजन जर आपल्याकडे केलं, जसं नेदरलँडनी केलं, जसं वुहान चायनामध्ये केलेलं आहे, तसंच आपल्याकडे केलं, जगातले काही उदाहरणं घेऊन आणि आपल्याकडेही तशा प्रकारचं होऊ शकतं, तर मला असं वाटतं की पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटेल आणि आपला जो रेड लाईन त्यामुळे बांधकामं बंद झालेली आहे त्याचाही प्रश्न सुटेल, ही मला पक्की खात्री आहे. आणि ह्या संदर्भात मी फॉलोअप केलं, खूप प्रयत्न करतोय. देवेंद्र फडणवीसांनी म्हणजे पहिल्यांदा माहिती मागवली होती मला त्या संदर्भात मेरीमध्ये बोलवलं, मेरीमध्ये 2.5 ते 3 तास त्याची चर्चा केली. त्यामुळे उल्हास नदीचा आपण विचार करू शकतो, परंतु हा प्रश्न हा महाराष्ट्रातला आहे, सगळ्या नद्यांवरचा प्रश्न आहे. आणि माझं या विषयात महाराष्ट्रातल्या सगळ्या ज्या असोसिएशन स्थापन केली त्याच्याबरोबर म्हणजे ऑनलाईन मिटिंग झाली, त्यांनाही आवडला. तर प्रस्ताव असा आहे की आपण कंडिशनल परमिशन द्या की ज्याच्यामध्ये जसं गुजरातला 27 सेक्शन आहे UDPCR मध्ये, की त्याच्यामध्ये रेन वॉटर हार्वेस्ट करा, पॉन्ड्स बांधा, पावसाचं पाणी बाहेर गेलंच नाही पाहिजे आणि नदीला नाला नाही मिळाले, नाला नदीला मिळाला पाहिजे, पॉन्ड्समध्ये पाणी अडवलं पाहिजे, जिरवलं पाहिजे, रेन वॉटर हार्वेस्टिंग केलं पाहिजे, अशा प्रकारच्या ग्रीन टॉप केलं पाहिजे, गार्डन आपल्या टॉपला, बिल्डिंगच्या टॉपला गार्डन केली पाहिजे, अशा प्रकारच्या योजना करून ते परवानगी देत आहेत. तर त्यामुळे फक्त महाराष्ट्रामध्ये का परवानगी देत नाही? गुजरातला तुम्हाला परवानगी नाही, छत्तीसगडला नाही, उत्तराखंडला नाही, आपल्या लगतच्या कुठल्याही स्टेटला नाहीये, मग आपण महाराष्ट्रामध्ये का करतो? तर महाराष्ट्रामध्ये पण माझी विनंती आहे की ह्या विषयात तुम्ही आपण करा. पहिली मागणी होती की आपण समिती करून गठीत करून करा, तर ती मागणी त्यांनी नाकारली. आणि त्यानंतर मी मागणी अशी केली की याचा विचार करा, तुम्ही आमचं म्हणणं तर ऐका. तर मला असं वाटतं की अशा प्रकारचा आदेश देवेंद्र फडणवीस आपले इरिगेशन मंत्री आहेत, त्यांनी आदेश दिलेला आहे की तातडीने बैठक बोलवावी. मला असं वाटतं की आता निवडणूक आहे, आचारसंहिता आहे, ही संपली की ह्या विषयामध्ये गांभीर्य किती आहे. मी तर म्हणतो लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे. आमचे शरद म्हात्रे यामध्ये यांनी लोकांच्या प्रेरणासाठी जनजागृती केली, उपोषण केलं, त्याचंही आपण आभार मानलं पाहिजे की त्यांनी असे चांगल्या पद्धतीने आणि आमच्या नेत्यांचं कपिल पाटीलांचं म्हणणं ऐकलं आणि उपोषण सोडवलं, तर त्याला आणि संपूर्ण सगळ्या गावामध्ये जनजागृती केली, त्याला धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत. परंतु लवकरच एक बैठक बोलवतील, त्याचा आदेशही देवेंद्र फडणवीसांनी दिलेला आहे. आचारसंहितेमध्ये बैठक बोलवणं काही अडचण नाही, बैठक बोलवतील, म्हणणं ऐकून घ्या, आदेश देऊ नका, आदेश आचारसंहिता उठल्यानंतर द्या. पण मला असं वाटतं की अशा प्रकारचं हा प्रश्न सुटू शकतो. रेड लाईन मध्ये जरी बांधकाम काही कंडिशन टाकून द्यायला हरकत नाही, जसं गुजरातने दिलंय, मध्य प्रदेशमध्ये दिलेलं आहे, छत्तीसगडमध्ये दिलं, उत्तराखंडमध्ये आहे, इतर सगळीकडे आहे.
तर मला असं वाटतं की काय हरकत नाही. आमची मागणी अशी आहे की तुम्ही नदीला लागून 100 मीटरवरती अशा प्रकारचं करून वॉटरफ्रंट डेव्हलपमेंटचा प्रस्ताव आपला बदलापूरचा उल्हास नदीचा केलेला आहे, केंद्राकडे प्रलंबित आहे. ह्या गोष्टीचा सगळा विचार होईल. आता आश्वासन देणं शक्यच नाही, असं काही मागणी करणं योग्य नाही. पण मी हे सगळं झालं, आचारसंहिता झाल्यानंतर पुन्हा नव्याने आपण मागणी करू. आणि मला असं वाटतं की पूर नियंत्रण होऊ शकतं, त्यामुळे रेषा जरी आखल्या त्या माहितीसाठी व 100 वर्षात कुठे जास्त पूर आला, 25 वर्षात कुठे आला, त्या आखण्याचा अधिकार शासनाला आहे, ती माहिती जनतेला मिळाली पाहिजे, हे सगळं ठीक आहे. पण बांधकामाला बंदी म्हणजे बांधकाम करायला बंदी म्हणजे रोग बरा, औषधापेक्षा रोग बरा असं झाला. आणि मला असं वाटतं की हे आपण सगळं बदललं पाहिजे, सरकारी ते लक्ष घालेल. आणि कालचा जल दिन होता, त्यानिमित्ताने आपण खूप ह्या संदर्भात पिण्याचे प्रश्न, पाण्याचे प्रश्न आहेत, आपण पाण्याची बचत केली पाहिजे, पाणी हे जीवन आहे असं समजलं पाहिजे. आणि अशा प्रकारचं पाणी आपण ज्यावेळेस आपला हे झाल्यानंतर, मृत्यू झाल्यानंतर सुद्धा पाणी आपल्याला पाजतात, तर किती पाण्याचं महत्व आहे की ते महत्व लक्षात ठेवून पाण्याची काटकसर केली पाहिजे, पाणीचं नियोजन चांगलं केलं पाहिजे. आणि पाणी हे काय म्हणतात त्याला, पाण्याशिवाय आपण जगू शकत नाही हे लक्षात घेऊन आपण पाण्याची काटकसर केली पाहिजे. नाहीतर पाण्यावर सोडून देणं, कोणाचं सोसायटीचं फुकट मिळतंय, 300 रुपये भरतोय, 400 रुपये पाण्यासाठी भरतोय, नळ ओपन करून ठेवा. तर माझी ह्या निमित्तानं लोकांना सांगणं आहे की पाण्याची बचत करा. आपल्याला जसं अधिकार आहे तसं प्राणालाही पाण्याचा अधिकार आहे. तलाव आपण स्वच्छ ठेवा आणि त्याच्यात सुद्धा पाणी अस्वच्छ करू नका, असं ह्या दिनानिमित्तानं मी सांगतो. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो.
निश्चितच पुढचा माझा प्रश्न असा असणार की पूर नियंत्रण रेषा जी आहे ती 2020 मध्ये आखण्यात आली आणि अजूनही 2024 चालू आहे, परंतु यामध्ये योग्य असं नियोजन करण्यात आलं नाही. मग प्रशासन असेल किंवा इथले स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, तर आपण कुठेतरी कमी पडलो असं वाटतंय का? कारण 4 वर्षानंतर देखील अशा प्रकारे मुद्दा प्रलंबित असणं, भूमिपुत्रांना रस्त्यावर उतरणं आणि इलेक्शनवरती बंदी आणण्याची मागणी देखील त्यांनी केली होती, परंतु खासदार कपिल पाटील यांच्या पुढाकाराने कुठेतरी हा वाद मिटला आणि अखेर ते उपोषण मागे घेतलं. तर याला जबाबदार तुमच्या मते कोण वाटतं? कारण आपण जर पाहिलं तर नदीकाठच्या आपले जे पूर्वज होते ते नदीकाठीच राहायचे, परंतु आता कालांतराने अशी परिस्थिती आली की सरसकट ब्ल्यू लाईन, रेड लाईन अशी आखण्यात आली आणि कुठेतरी त्या लोकांवरती अन्याय होतोय अशी परिस्थिती निर्माण होते. तर याला जबाबदार तुमच्या मते कोण आहे?
असं आहे की 2005ला जो पूर आला त्याच्यामध्ये खूप नुकसान झालं.
पण मी नगराध्यक्ष होतो त्यावेळेस सर्व डिपार्टमेंट लोक आमच्याकडे लक्ष ठेवून होते. मोऱ्या साफ नव्हत्या आणि नाले नव्हते, त्यामुळे चोकअप झाले होते सगळे, मोऱ्या सगळ्या चोकअप झाल्या होत्या आणि खूप याच्याकडे लक्ष दिलं नव्हतं.
बरोबर.
ते लक्ष दिल्यानंतर आता लक्षात आलं की आता पूरच येत नाही, पाऊस किती पडला तरी त्याचं नियोजन केलं पाहिजे. आणि ह्या सगळ्यात महत्वाचं म्हणजे नद्यांचं खोलीकरण केलं पाहिजे. त्यासाठी आता GR काढला, पण नुसतं GR करून त्याची आर्थिक त्याला प्रोव्हिजन केली पाहिजे. आता ह्या सरकारने ह्याकडे लक्ष दिलंय आणि प्रायोरिटीने लक्ष दिलंय. जसं नाम संस्थेने केलं, चिपळूणला केलं, त्यांनी गाळ काढलं, त्याच्यामुळे काही 1-2 वर्ष पूर आला नाही. पण ही तर नेहमीची, त्याला प्रायोरिटी दिली पाहिजे. म्हणजे ते आपण लक्ष देत नाही, त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, परंतु यासाठी खर्चाची प्रोव्हिजन बजेटमध्ये प्रोव्हिजन केली पाहिजे. मला असं वाटतं की अधिकाऱ्यांची मानसिकता, मी ज्यावेळेस गेलो त्यावेळेस हे प्रश्न मांडायला गेला सुरुवात केली, त्याचं एकच वाक्य, तुम्ही माणसं मारायचं काम करताय का? म्हणजे तिथे नदीला लागून बांधकाम करणं म्हणजे माणसं मारणं असं त्यांचं ते गणित होतं, ते पहिले बदललं पाहिजे. मग तुम्हाला सांगायला आनंद वाटतं की गेल्या 1-2 वर्ष मी जे प्रयत्न करतो त्यात अधिकाऱ्यांची आता मानसिकता बदलली. मी सांगितलं फ्लड कंट्रोल करा, पूर नियंत्रण कसं होईल ते बघा, कॅबिन वॉल बांधा, उंच भिंत बांधा, पाणी इकडे आलं नाही पाहिजे. त्यानंतर तुमचं वॉटरफ्रंट डेव्हलपमेंट करा, नदीचं खोलीकरण करा, नदी साफ करा, नदीची गाळ साठले तो काढा. जसं आपण महालक्ष्मी एक्सप्रेस अडकली, त्याचं खरं कारण असं आहे की तिथे गाळ हे तिथे एक आयलँड झालेला चामटूनची, आणि त्याच्यामुळे ते पाणी सगळं बॅक बनून इकडे येतं.
बरोबर.
ते जर काढलं तर मला वाटतं की तिथे येणारच नाही. आणि अशा प्रकारचे काही योजना आहेत त्या आपण केल्या पाहिजेत. आणि नुसतं घाबरून लोक मरणार आहेत, तुम्ही मारण्याचं काम करताय, ही मानसिकता सोडा. पूर का येणार नाही, कसं येणार नाही यासाठी अहो पुरा म्हणजे नद्यांमध्ये पण बांधकाम झालेत ना, म्हणून काय होऊ शकत नाही का? आहेत ना हॉटेल्स आहेत नद्यांमध्ये. म्हणजे काही ठिकाणी आपण बघा तर काही नद्यांमध्ये खाडीमध्ये हॉटेल्स आहेत, पण त्याची प्रोव्हिजन केलं पाहिजे, काळजी घेतली पाहिजे. अशा प्रकारचं म्हणजे नुसतं घाबरून चालणार नाही. त्याच्यामध्ये बांधकाम येणार म्हणून तुम्ही लगेच हे होणार असं नाही. पण मागच्या वेळेस असं लक्षात आलं की माणसं गेली ती स्वतःच्या चुकीने गेली. म्हणजे एक फॅमिली जी होती, त्यांचं नाव घेत नाही मी, एका बिल्डिंगमध्ये ते ग्राउंडला राहत होते, त्यांना रिक्वेस्ट केली, आम्ही फोन केला की तुम्ही वर, पण ते म्हणतात आमचं दोघांचं भांडण आहे खूप, आम्ही ना एकमेकाचा चेहरा पण बघत नाही, तोंड बघत नाही, मेलो तरी चालेल.
तर अशा प्रकारचा आम्ही खूप प्रयत्न केला, पण रात्री पाणी येणार आहे, तुम्ही निघा, वर जा. तर वरच्या लोकांनी सांगितलं पण त्यांना की साहेब जाऊ द्या, आपला आता विसरून जाऊ, तुम्ही या, नका जाऊ. पण ते वर गेले नाही. त्यांनी दरवाजा पॅक केला. नंतर बघितलं दुसऱ्या दिवशी तर त्यांच्या सगळ्या बॉड्या वर मिळाल्या. म्हणजे आपण असं हट्टपणे सोडायला पाहिजे, स्वतःच्या चुकीमुळे ते बॉडीज मिळाल्या. याचा अर्थ असा आहे की पूर आला म्हणून मनुष्यहानी झाली का असं नाहीये, की त्यांच्या चुकीमुळे पण झाली. त्यामुळे अशी काळजी घेऊ शकतो का? तो घेऊ शकतो. असे अनेक उपाय आहेत. तर मला असं वाटतं की यासाठी 1.5-2 तास लागतील. मी ज्यावेळेस पूर आल्यानंतर ज्याची काळजी घेतली त्यावेळेस आता मुख्यमंत्री विलासराव देशमुख होते, त्यांनी ठाण्याला मला बोलून त्यांनी खूप कौतुक केलं. आम्ही काय काय योजना केल्या त्याची माहिती दिली. तर म्हणाले हे सगळं आपलं इंडियावर फिरवलं पाहिजे. तर मला तेही आठवतं की ठाण्याला त्यांनी खूप कौतुक केलं. पण अशी वेळ येऊच नाही, हे पूरच येणार नाही अशी व्यवस्था केली पाहिजे. आणि सरकार करू शकतो का? करू शकतो, त्याला प्रायोरिटी दिली पाहिजे हेच माझं म्हणणं आहे.
शेवटचा प्रश्न, बदलापूर शहराला निसर्गाने भरभरून असे योगदान दिले, त्याचं उदाहरण उल्हास नदी असेल, परंतु काही महिन्यांपासून जलपर्णी हा विषय जो आहे तो पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. आपल्यामध्ये जलपर्णी नेमकी काय आणि ती किती हानिकारक आहे मनुष्यांसाठी सुद्धा आणि जलचर प्राण्यांसाठी सुद्धा, आणि सोल्युशन काय त्यात?
असं आहे, अनेक उपाय आहेत. जलपर्णी येऊच नये यासाठी सुद्धा आपण जर औषध टाकलं, आपण जर ते प्रयोजन केलं ते होऊ शकतं. हे लक्ष कोणी घालायचं? म्हणजे इरिगेशन डिपार्टमेंट म्हणते आमची मालकी आहे, नगरपालिकेच्या हद्दीत असेल तर एकदा त्यांनी सांगितलं पाहिजे. या दोन्ही खात्यातल्या लोकांना बसून आपण त्याचं नियोजन केलं तर जलपर्णी येणार नाही याची खात्री आहे.
आपल्यामध्ये सोल्युशन काय असेल? कारण अनेक समाज सेवकांचं असं म्हणणं आहे की गाळ उपसा केल्याने कुठेतरी जलपर्णी मुळासकट नष्ट होईल, तर याबाबत काय? कारण सरकार देखील नदी स्वच्छतेसाठी कोट्यवधी रुपये खर्च करते, परंतु प्रत्यक्षात ते पैसे दिसत नाही, तर अशा वेळी काय सांगाल?
असं आहे की मी तुम्हाला सांगितलं की खूप शास्त्रीय आता उपाययोजना आहेत, त्या जर आपण वापरल्या तर जलपर्णी येणारच नाही. मी सांगितलं गाळ काढणं हा एक त्यातला उपाय आहे, पण गाळाचा GR आलेला आहे पण तो इम्प्लिमेंट होत नाही, त्याला निधी आता सरकारने दिलं पाहिजे. आपण आता त्याच्यासाठी फॉलोअप करणार आहोत. गाळ काढण्याची गरज आहे. जसं सर्व लोकांनी एकत्र येऊन नाम फाउंडेशनला पैसे दिले सरकारने, त्यांना काही डोनर्स दिले, CSR fund दिला, खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी फंड केला आणि त्यात सगळं नदी साफ केली. तशा प्रकारचं आपण करू की परत ती जलपर्णी कधी होणार नाही याची उपाययोजना करू.
निश्चितच खूप खूप धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. हे होते माजी नगराध्यक्ष राम पातकर. खरं तर पूरजन्य परिस्थिती आली तर हतबल न होता त्याला प्रतिक्रिया आपण दिली पाहिजे असं त्यांचं मत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये पूर नियंत्रण रेषा जी आहे तिच्या संदर्भात नक्कीच ते सरकारशी बोलून यावरती तोडगा काढतील, यातही काही वाद नाही.
आपका डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे. कृपया नंतर प्रयत्न करा.
तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल सागरसोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.
आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त.